आज वसईमध्ये धनश्री आर्ट ज्वेल्स ह्या नावाने एक ब्रांच ओपन झालेली आहे आणि ह्याचे ओपनिंग करण्यासाठी आपल्या मराठी चित्रसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री वंदना गुप्ते मॅडम ह्या इथे आलेले आहेत आणि त्यांना बनण्यासाठी देखील वसईमध्ये भरपूर महिलांनी देखील गर्दी केलेली आहे त्यांच्याशी थेट असे बोलूया की वसईत आल्यानंतर त्यांना कसं वाटलं आणि वसईत यापूर्वी ते आलेलं आहे का हे देखील आपण त्यांच्याशीच विचारूया मॅडम जी नमस्कार वसईला आलेली आहे मी प्रयोग सुद्धा केलेले आहेत वसईला आणि गोविंदा मला कधी भेटला की म्हणे मी मी जाईज आहे म्हणून आणि वसईकर हे म्हणजे परिचयाचे आहेत नाटकाच्या साठी मी नेहमीच येत आले पण आज ह्या निमित्ताने इथे आले बऱ्याच वर्षाने आले त्यामुळे आनंद होतोय मला ह्या दागिने बघून खूप आनंद झालाय मला खूप सुंदर ज्वेलरी धनश्रीचं कलेक्शन म्हणजे वंडरफुल आहे त्यामुळे आज मला बोलवलं आणि मला हे सगळं बघायला मिळत पडतंय मला खरंच आय एम रिअली लकी टू बी हिअर राईट नाव महिला जेव्हा स्वतः बिझनेस उतरतात तेव्हा तुम्ही त्यांना काय साठी काय मी म्हटलं की कर्तृत्व असतच त्यांच्याकडे आणि एक पाठीवर थाप मारली कोणी की लगेच त्या तयार होतात आणि त्याच्या मदतीला त्यांचे सासूबाई त्यांच्या पाठीमागे आहेत सतत त्यामुळे मला त्यांचंही कौतुक वाटतं की असा सासर मिळणं अशी सासू मिळणं हे फार गरजेचं असतं आणि सध्याच्या या युगात बायका नोकरी अखून करतात तू नोकरीपेक्षा वेगळा व्यवसाय भे निवडलास आणि त्याच्यात उत्तम काम करतेस त्यामुळे मला खूप अभिनंदन वाटतं आणि आय एम प्राऊड टू बी अ वुमन अँड शी इज ऑल्सो प्राऊ प्राऊड टू बी अ वुमन वसई आणि दुसऱ्या महाराष्ट्रातील अजून महिलांनी असंच बिझनेस मध्ये उतरण्यासाठी तुम्ही अजून त्यांना काय सांगू शकता नाही का आपल्यात कर्तृत्व असत तुम्ही तु वाट नका बघू काहीतरी करा आणि करतातच बायका बायका काही ना काहीतरी घरगुती कामस एवढ्या करत असतात ना की उरल्या फावल्या वेळात मसाले करतात काहीतरी करतात सालदी स्वयंपाक करतात तपारे करतात भाज्या करतात विकतात म्हणजे त्या स्वस्थ बसणाऱ्या नसतातच म्हणजे घरचं काम आटोपून मुलांचं सगळं करून हवला वेळ काढून असं काहीतरी करणं हे खूप मोठं काम असतं आणि बायकांनी करत राहायला पाहिजे थांबायचं नाही करत राहायचं तुम्ही जेव्हा कामकाज करत असता त्यावेळेला तुम्हाला वसईची कोण तुमची कोण ओळखीची किंवा वसाईचं तुमचं काय नातं असं तुम्ही काय सांगू शकाल का वसाईचं नातं म्हणजे माशाचं नातं आणि मी सिक्के बेसल्यामुळे मला मा मासे भयंकर आवडतात त्यामुळे नवराज म्हणाला की वसई मासे आणण्यास एवढं नाही मी मासे नाही माशाच्या पलीकडे जाऊन काहीतरी घेऊन येणार आहे तर वसई आणि मासे आणि वसई आणि मी सांग आता मी सांग कोणतरी म्हणाल की शिपवरती क्रूजवरती वरती काम करतो वसईला खूप शेफ तयार होतात चांगले चांगले मुलं आणि जे खूप बाहेर क्रूजवरती वरती वगैरे नोकऱ्या करतात आणि आम्ही गेलो की मुद्दाम येऊन भेटतात मॅडम मी वसईचा आहे आणि खूप कर्तृत्व पोरं सुद्धा आणि बायका तर असतातच असतात पण बाईपण भारी देवानी एक वेगळं स्वाभिमान बायकांना जागरूक केलं बायकांनी स्वतःच्या स्वाभिमानाविषयी अभिमानाविषयी त्यामुळे मला आय एम हॅपी टू बी पार्ट ऑफ इट ती तिसरी ब्रांच ओपन केलेली आहे त्यांच्याशी आपण बोलूया तुम्हाला मॅडम आज वसीत ओपन करण्यासाठी तुम्हाला कसं काय वाटलं की आम्ही मुंबई नंतर वसीत जे घेतोय वसत घेण्यास येण्यासाठी तुम्ही हिंमत कशी काय केली वसईचं इकडचा ग्राहक वर्ग आणि वसई हे माझ्यासाठी काही नवीन नाही आहे महाराष्ट्र व्यापारी पेठ आम्ही करत होतो त्यावेळी माणिकपूरच्या ग्राउंडमध्ये एक्झिबिशन्स आपण केलेले आहेत आणि ग्राहक पंचायतचे देखील वसई गावामध्ये एक्झिबिशन होतं तिथे देखील केलेलं आहे मालवणी जत्रा देखील केलेल्या आहेत त्यामुळे वसईकर हे नवीन नाही आहेत आणि वसईपासून म्हणजे ग्राहकांचे जे आहे ते बऱ्याच वर्षांपासून आम्हाला चौकशी येत होती की तुम्ही कधी येणार आहात आणि अनाऊन्समेंट झाल्यानंतर आज सकाळपासून आमच्या जुन्या ग्राहकांचाच तोग आहे आणि ते खूप खुश आहेत की आता आम्हाला दादर पर्यंत जायची गरज नाही किंवा बोरिलीपर्यंत तुमच्याकडे यायची गरज नाहीये जवळ आलात तुम्ही आणि वसईमध्ये असं कलेक्शन नाही आहे मला वाटतं हा रिसर्च करूनच आम्ही वसईमध्ये आलो आणि खूप भरभरून रिस्पॉन्स आम्हाला वसईकरांचा मिळतो तुम्ही महिला म्हणून इतके दिवस तुम्ही हे बिझनेस आहात तुम्हाला काही अडचणी आल्या असे काही तुम्ही सांगू शकाल त्याच्यावर तुम्ही कशी काही मात केली अडचणींशिवाय तर नसतंच आयुष्य <laughs> आणि व्यवसाय करताना तर बऱ्याच अडचणी आल्या कोरोनामध्ये अडचणी आल्या लोकांनी व्यवसाय बंद केले ती मोठी अडचण होती पण त्यावेळी आम्ही तग धरून होतो आणि आमची टीम आमच्या सोबत होती अडचणींवर मात करत करत एका धनशीपासून पासून सुरुवात झालेला प्रवास आज वीस ते बावीस मुलींच्या टीम पर्यंत येऊन पोहोचलेला आहे आणि आम्ही जास्त महत्त्व महिलांनाच देतोय म्हणजे आमच्याकडे टीम देखील नाईंटी नाईन पर्सेंट महिला आहेत एक टक्का माझा मुलगा म्हणू शकतो आणि आमच्यासोबत आमचा मेंटॉर विकास आहे तो आहे आणि माझे मिस्टर अर्थात धीरज परब पत्रकार आहेत पर्यावरणासाठी खूप मोठं काम आहे आणि त्यांचा खूप सपोर्ट मला आहे त्यामुळे ते वाढलेलंच आहे आणि त्याचसोबत आम्ही सिंधुदाई सकपाळ यांच्या आश्रमातून आपण तीन मुली दत्तक घेतलेल्या होत्या तो प्रवास आपला अकरापर्यंत गेलेला आहे मॅडम आणि आमच्या कंपनीने जास्तीत जास्त अनाथ मुली आहेत त्यांना देखील आपण दत्तक घेऊन पुढे त्यांनाही सक्षम करण्याचं एक ध्येय कंपनीने घेतलेला आहे त्यामुळे किती जरी अडचणी आल्या तरी बॅक ऑफ द माइंड आणि आमच्या टीमला आमचं हेच असतं की आपण फक्त स्वतःसाठी करत नाही होत आपल्याला त्या मुलींना उभं करायचंय त्यामुळे तुमचा फोकस स्वतःकडे नसायला हवा आपल्याला काय करायचंय शेवटी काय करायचंय की आपल्याला मुली दत्तक जास्तीत जास्त घ्यायच्यात तर तुम्ही चांगलं योगदान द्याल तर त्यामार्फत आपण तिथपर्यंत पोहोचणार आहोत त्यामुळे किती अडचणी आल्या तरी आम्ही मागे वळून बघत नाही पुढेच जातो इथे देखील बऱ्याच अडचणी आल्या पण आज तुम्ही पाहताय तर आपण ऐकलं येथे ह्या दुकान जे ओपनिंग केलेलं आहे हे दुकान फक्त स्वतःच्या कमाईसाठी नाही तर महिलांना सक्षमीकरण करायचं महिलांना दत्तक दुसऱ्या काही मुली आहेत ज्या शिकू शकत नाही आणि ज्यांचे हिंमत नाही ज्यांचे पालक नाहीत अशा मुलींना दत्तक घ्यायचं आणि त्यांना देखील मोठं करून त्यांना देखील सक्षम करायचं हेच ध्येय ठेवून आज ह्या मैदानात उतरलेले आहेत वसाई लाइव्यूजसाठी दिलीप डाबरेस अब्दुल कलाम नमस्कार